अमरावती शहरातील सक्करसाठ ट्रान्सपोर्ट लाईन मार्गावरील जड वाहतूक प्रवेशबंदी केल्याने ट्रान्सपोर्टधारकच नाही तर व्यापारी वर्गाला सुद्धा अडचणी निर्माण होणार आहे. याचा परिणाम जीवनावश्यक वस्तूंच्या वाहतुकीवर देखील होणार असून सर्वसामान्यांना सुद्धा याचा नाहक त्रास सहन करावा लागणार असल्यानं याबाबत police विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठपुरावा करून सकारात्मक तोडगा काढणार असल्याचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महासचिव संघटन आमदार संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. अमरावती शहरातील चित्रा चौक पासून ते नागपुरी गेट पर्यंतच्या मार्गावर जड वाहनास प्रवेशबंद करण्यासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाने सूचना केली असता अमरावती शहर police वाहतूक शाखेच्या वतीने दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून या मार्गावर जड वाहतुकीस प्रवेश बंद करण्यासंदर्भात अधिसूचना जारी केली आहे. या आदेशाने सक्करसाठ ट्रान्सपोर्ट लाईन येथील जीवनावश्यक वस्तूंची वाहतुकीस प्रचंड अडथळा उद्भवणार असल्यानं वाहतुकीसंदर्भात काही उपाययोजना व पर्यायी वाहतूक व्यवस्था होण्याच्या दृष्टीने शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी new Amravati general goods transport असोसिएशनच्या शिष्टमंडळाने आमदार संजय खोडके यांच्याशी चर्चा केली. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता तुषार काळे, अमरावती जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष इम्रान खान, मोहम्मद उजमुल्ला, मोहम्मद इस्माईल, अब्दुल करीम राराणी आदींसह वाहतूकदार उपस्थित होते. या संदर्भात सक्करसाठ ट्रान्सपोर्ट लाईनमधील वाहतूकदारांनी आमदार महोदयांना अवगत केलं की चित्रा चौक ते नागपुरी गेट मार्गावर अमरावती येथून आजूबाजूला ग्रामीण भागात जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक करावी लागते व सर्व ट्रान्सपोर्ट ही सक्करसाठच्या आतील गल्लीतच आहे. त्यामुळे जड वाहनांच्या प्रवेशबंदी आदेशाने जीवनावश्यक वस्तूंची ने आण करण्यास अडचणी निर्माण होईल. या संदर्भात पर्यायी वाहतूक सुचवून उपाययोजना करण्यासंदर्भात असोसिएशनच्या वतीने आमदार महोदयांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी काही पर्यायी मार्ग सुचवण्यासंदर्भात चाचपणी करण्यात आली आहे. या संदर्भात सर्व ट्रान्सपोर्टच्या जड वाहनास रात्री नऊ ते सकाळपर्यंत वलगाव रोड नागपुरी गेट पासून ट्रान्सपोर्ट गल्लीतून जड वाहतुकीस परवानगी देण्यात यावी. तसेच सकाळी लोह बाजार ते जवाहर गेट पासून जड वाहनांना जाण्याची परवानगी देण्यात यावी, जेणेकरून जीवनावश्यक वस्तू ने आण करणं हे सोपं होईल, असे पर्याय सुद्धा सुचवण्यात आल्याने याबाबत police विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागासोबत संवाद व समन्वय निर्माण करून सकारात्मक तोडगा काढण्यासंदर्भात आमदार संजय खोडके यांनी वाहतूकदारांना आश्वस्त केलंय. निवेदन देतेवेळी अमरावती गुड्स ट्रान्सपोर्ट असोसिएशन विदर्भ मालक चालक संघर्ष समितीचे अध्यक्ष हाजी वसीम, सचिव सुधीर पावडे, उपाध्यक्ष साजिद मेमन, उपाध्यक्ष पियुष अग्रवाल, कार्यकारिणी सदस्य चेतन शाह, अब्दुल सलीम, हाजी मोहम्मद दातर, मोहम्मद इस्माईल, अब्दुल करीम राराणी आदी सहित new Amravati general goods transport association Sakkarsat transport लाईनचे मोहम्मद अजमुल्ला, मोहम्मद इस्माईल, अब्दुल करीम राराणी, मोहम्मद सलीम, मोहम्मद हारून लायकारिया, अब्दुल सलीम, हाजी मोहम्मद सलीम शाह, नासिर शाह, इम्रान काझी, जमील अनवर, शाहिद वसीम शेख, जमील शेख जब्बार, मनोहर वानखडे आदींसह अमरावती गुड्स ट्रान्सपोर्ट असोसिएशन विदर्भ चालक मालक संघर्ष समिती, new Amravati general goods transport असोसिएशनचे पदाधिकारी व वाहतूकदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.